नमस्कार मित्र मैत्रिणींनो आपणा सर्वांचे माझ्या जयश्री या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे आपण जर माझ्या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावे आज आपण संतांची कामगिरी हा पाठ शिकणार आहोत संत हे समाज प्रबोधन करणारे भक्तीचे महत्त्व सांगणारे आणि लोकांना योग्य मार्ग दाखवणारे थोर व्यक्तिमत्व होते त्यांनी आपल्या रचनांमधून सत्य प्रेम समानता आणि ईश्वर यांचे मूल्य लोकांपर्यंत पोहोचवले नाहीत तर समाजातील अन्याय अंधश्रद्धा आणि विषमता दूर करण्यासाठीही प्रयत्न केले या पाठात आपण अशाच थोर संतांच्या कार्याची ओळख करून घेणार आहोत त्यांनी आपल्या ओवी अभंग कीर्तन आणि प्रवचनांच्या माध्यमातून सामान्य लोकांमध्ये जागृती घडवून आणली त्यांच्या शिकवणी आजही आपल्याला प्रेरणा देतात आणि योग्य मार्ग दाखवतात चला तर मग संतांची कामगिरी हा पाठ शिकूया महाराष्ट्रात श्री चक्रधर संत नामदेव संत ज्ञानेश्वर संत मेळा या संतांपासून सुरू झालेली संत परंपरा समाजाच्या विविध स्तरांमधून आलेल्या संतांनी पुढे चालवली या संत मंडळींमध्ये संत गोरोबा संत सावता संत नरहरी संत एकनाथ संत शेख महम्मद संत तुकाराम संत निळोबा इत्यादी संतांचा अंतर्भाव होतो त्याचप्रमाणे संत जनाबाई संत सोयराबाई संत निर्मळाबाई संत मुक्ताबाई संत कान्होपात्रा आणि संत बहिणाबाई शिऊरकर यांचाही अंतर्भाव होतो त्यांनी लोकांना दया अहिंसा परोपकार सेवा समता बंधुभाव इत्यादी गुणांची शिकवण दिली कोणी लहान नाही कोणी मोठा नाही सगळे सारखे अशी समतेची भावना संतांनी लोकांच्या मनात निर्माण केली तसेच महाराष्ट्रात समर्थ रामदासांनी आपले कार्य केले श्री चक्रधर स्वामी श्री चक्रधर स्वामी मूळ गुजरात मधील एक राजपुत्र वैराग्य वृत्ती धारण करून ते महाराष्ट्रात आले येथे भ्रमण करत असता त्यांनी समतेचा उपदेश केला त्यांना स्त्री पुरुष जातीपाती हे भेदभाव मान्य नव्हते त्यामुळे त्यांना अनेक स्त्री पुरुष अनुयायी मिळाले त्यांनी स्थापना केलेल्या पंथास महानुभव पंथ असे म्हणतात श्री चक्रधर स्वामींच्या आठवणींचा संग्रह म्हणजे लीळा चरित्र हा ग्रंथ होय संत नामदेव संत नामदेव विठ्ठलाचे निसीम भक्त होते ते नरसी गावचे राहणारे त्यांनी अनेक अभंग रचले कीर्तने केली व जनतेत जागृती निर्माण केली त्यांनी भागवत धर्माच्या प्रसारासाठी महाराष्ट्रभर संसार केला त्यांनी लोकांना भक्तीची शिकवण दिली धर्मरक्षणाचा व भक्ती मार्गाचा खंबीर लोकांच्या मनात निर्माण केला संत नामदेवांनी पुढे भारतभर प्रवास करून मानव धर्माचा संदेश पोहोचवला ते पंजाबात गेले तेथील लोकांनाही त्यांनी समतेचा संदेश दिला हिंदी भाषेत पदे लिहिली त्यांची काही पदे आजही शिख लोकांच्या गुरुग्रंथ साहिब या धर्मग्रंथात समाविष्ट आहेत महाराष्ट्रात तर त्यांचे अभंग घराघरांतून मोठ्या भक्तीने गायले जातात संत ज्ञानेश्वर संत ज्ञानेश्वर आपेगावचे राहणारे निवृत्तीनाथ व सोपानदेव हे त्यांचे बंधू मुक्ताबाई ही त्यांची बहीण त्यावेळचे कर्मट लोक या मुलांना संन्यासाची मुले म्हणून नावं ठेवेत त्यांचे कारण असे त्यांच्या आई वडिलांनी संन्यास घेतलेला होता घर सोडले होते पण पुढे गुरुच्या आज्ञेवरून ते परत घरी आले आणि संसार करू लागले पुढे त्यांना ही चार मुले झाली हे त्यावेळच्या कर्मट लोकांना मान्य नव्हते लोकांनी त्यांना वाळीत टाकले होते लोक त्या मुलांचा छळ करत होते ज्ञानेश्वर एकदा भिक्षेची झोळी घेऊन गावात गेले पण कोणी त्यांना भिक्षा घातली नाही सगळीकडे त्यांना वेडेवाकडे बोल ऐकावे लागले त्यांच्या बालमनाला खूप दुःख झाले ते आपल्या झोपडीत आले झोपडीचे दार बंद करून आत दुःख करत बसले इतक्यात तेथे मुक्ता आली गवताच्या ताटीवर टिचक्या मारत ती ज्ञानेश्वरांना म्हणाली ताटी उघडा ज्ञानेश्वरा अहो आपण दुःखी कष्टी होऊन कसं चालेल जगाचं कल्याण कोण करेल बहिणीच्या उपदेशाने ज्ञानेश्वरांना हुरूप आला दुःख विसरून ते कामाला लागले थिक गोर गरिबांचा मागासलेल्या लोकांचा धर्माच्या नावाखाली छळ होत होता तेव्हा ज्ञानेश्वरांनी लोकांना कळकळीचा उपदेश केला ईश्वरावर श्रद्धा ठेवा सगळ्यांशी समतेने वागा दुःखी माणसांना मदत करा त्यांचे दुःख नाहीसे करा त्यांचा उपदेश गेली सातशे वर्ष महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एकसारखा घुमत आहे त्या काळात धर्माचे ज्ञान संस्कृत ग्रंथांमध्ये बंदिस्त झाले होते सर्वसामान्य लोकांची बोलण्याची व व्यवहाराची भाषा मात्र मराठी होती ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेतून ज्ञानेश्वरी हा मोठा ग्रंथ लिहिला धर्माच्या ज्ञानाचे भांडार त्यांनी लोकांना खुले करून दिले लोकांना बंधुभावाची शिकवण दिली ज्ञानेश्वरांनी तरुण वयात पुण्याजवळ आळंदी येथे जिवंत समाधी घेतली आजही लाखो लोक मोठ्या भक्तिभावाने दर साल आषाढी कार्तिकीला आळंदी पंढरीला जातात संत एकनाथ संत नामदेव व संत ज्ञानेश्वर यांच्या कार्याची परंपरा संत एकनाथांनी पुढे चालवली ते पैठणचे राहणारे होते भक्तिमार्गाचा प्रसार केला अनेक अभंग ओव्या व भारुडे लिहिली कोणताही उच्च नीच भेदभाव मानू नका असा त्यांनी लोकांना उपदेश केला भक्तीचा मोठेपणा त्यांनी लोकांना पटवला गोरगरिबांना मागासलेल्यांना लोकांना त्यांनी जवळ केले इतकेच नाही तर मुख्या प्राण्यांवर देखील त्यांनी दया केली प्राणी मात्रांवर दया करा असा लोकांनाही उपदेश केला संत एकनाथ जसे बोलत तसे वागत एके दिवशी ते गोदावरी नदीवर स्नानाला निघाले होते दुपारची वेळ होती ऊन रखरखत होते वाळवंट तापले होते त्या तापलेल्या वाळवंटावर एक पोरके पोर, पोर रडत बसले होते त्याच्या रडण्याचा आवाज नाथांच्या काणी आला त्यांनी त्याच्या आईबाप जवळ आहेत का यासाठी इकडे तिकडे पाहिले धावत ते त्या मुलाजवळ गेले त्यांनी ते पोर उचलून कडेवर घेतले त्याचे डोळे पुसले त्याला त्याच्या घरी पोचते केले अशा रीतीने स्वतःच्या आचरणातून एकनाथांनी समतेची व ममतेची भावना लोकांच्या मनावर बिंबवली संत तुकाराम शिवाजी महाराजांच्या काळात तुकाराम व रामदास हे संत होऊन गेले संत तुकाराम हे पुण्याजवळील देहू गावचे त्यांच्या घरी शेती भाती होती त्यांचे किराणा मालाचे दुकानही होते त्यांचे वाडवडील अडल्या नडल्यांना कर्ज देत पण तुकारामांनी आपल्या वाटणीची कर्ज खते इंद्रायणी नदीमध्ये बुडवली आणि अनेकांना कर्जमुक्त केले जवळच्या डोंगरावर जाऊन ते विठ्ठलाचे भजन करत आषाढी कार्तिकीला पंढरीला जात कीर्तन करत अभंग रचत आणि ते लोक अभंग लोकांना म्हणून दाखवत हजारो लोक त्यांच्या कीर्तनाला येत शिवराय सुद्धा त्यांच्या कीर्तनाला जात असत संत तुकाराम लोकांना दया क्षमा शांती यांची शिकवण देत समतेचा उपदेश करत जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथे जाणावा हा संदेश त्यांनी लोकांच्या मनावर बिंबवला लोकांच्या मनात विचार जागे केले लोक संत तुकारामांचा जय जयकार करू लागले आजही महाराष्ट्रभर आपल्याला ज्ञानबा तुकाराम हा जयघोष ऐकू येतो ज्ञानेश्वरांनाच ज्ञानबा असे म्हणतात तुकाराम गाथा आजही घरोघरी वाचली जाते समर्थ रामदास त्याच काळात महाराष्ट्राच्या कडेकपारीत का जय जय रघुवीर समर्थ अशी रामदासांची गर्जना घुमत होती त्यांचा जन्म मराठवाड्यात गोदावरीच्या काठी जांब या गावी रामनवमीच्या दिवशी झाला रामदासांचे मूळ नाव नारायण पण ते स्वतःला रामाचा दास म्हणू लागले दासबोध या त्यांच्या ग्रंथातून त्यांनी लोकांना मोलाचा उपदेश केला तसेच त्यांच्या मनाच्या श्लोकांतून त्यांनी लोकांना सदविचार व सदवर्तन यांची शिकवण दिली बलोपासणीसाठी त्यांनी ठिकठिकाणी हनुमानाची मंदिरे उभारली लोकांना शक्तीची उपासना करण्यास शिकवले सामर्थ्य आहे चळवळीचे जो जो तयाचे हा संदेश त्यांनी लोकांना दिला रामदासांनी लोकांना संघटना करण्याची व अन्यायाविरुद्ध प्रतिकार करण्याची स्फूर्ती दिली त्यामुळे त्या, त्या काळच्या लोकांना धीर आला साधू संतांच्या कार्यामुळे लोक जागृती झाली धर्माबद्दल आदर वाढला लोकांच्या मनात आत्मविश्वास निर्माण झाला संतांच्या कामगिरीचा शिवरायांनी स्वराज्य स्थापनेसाठी उपयोग करून घेतला चला तर बालमित्रांनो आता आपण या पाठाचा स्वाध्याय सोडवूया प्रश्न एक रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा अ संत नामदेव विठ्ठलाचे निसीम भक्त होते आ ज्ञानेश्वरांनी तरुण वयात पुण्याजवळ आळंदी येथे जिवंत समाधी घेतली ई संत तुकारामांनी आपल्या वाटणीची कर्ज खते इंद्रायणी या नदीत बुडवली समर्थ रामदासांनी बलोपासनेसाठी ठिकठिकाणी हनुमानाची मंदिरे उभारली प्रश्न क्रमांक दोन प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा प्रश्न अ श्री चक्रधर स्वामींना कोणते भेदभाव मान्य नव्हते उत्तर श्री चक्रधर स्वामींना श्री पुरुष जातीपाती हे भेदभाव मान्य नव्हते प्रश्न आ संत नामदेवांनी लोकांच्या ना मनात कोणता निर्धार निर्माण केला उत्तर संत नामदेवांनी लोकांच्या मनात धर्मरक्षणाचा आणि भक्तिमार्गाचा निर्धार निर्माण केला प्रश्न ई संत एकनाथांनी लोकांना कोणता उपदेश केला संत एकनाथांनी लोकांना प्राणीमात्रांवर दया करा असा उपदेश केला इ, समर्थ रामदासांनी कोणता संदेश दिला उत्तर सामर्थ आहे चळवळीचे जो जो तयाचे हा संदेश समर्थ रामदासांनी लोकांना दिला प्रश्न क्रमांक तीन दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा प्रश्न अ संत ज्ञानेश्वर झोपडीत दार बंद करून का बसले उत्तर संत ज्ञानेश्वर एकदा भिक्षेची झोळी घेऊन गावात गेले परंतु त्यांना कोणीही भिक्षा घातली नाही सगळीकडे त्यांना संन्यासाची पोरं म्हणून वेडेवाकडे वाकडे बोलले गेले त्यांच्या बालमनाला खूप दुःख झाले म्हणून ते झोपडीत दार बंद करून बसले प्रश्न आ संत तुकारामांनी लोकांच्या मनावर कोणता संदेश बिंबवला संत तुकाराम लोकांना दया क्षमा शांती यांचे शिकवण देत असत समतेचा उपदेश करत जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देवतेथीची जाणावा हा संदेश त्यांनी लोकांच्या मनावर बिंबवला उपक्रम पाठात आलेल्या संतांशिवाय इतर संतांची चित्र मिळवून त्याखाली त्यांचे विचार लिहा बालमित्रांनो ज्याप्रमाणे आपण या पाठात काही संतांचे विचार शिकलो त्याचप्रमाणे अजून इतर काही संतांची चित्र मिळवून तुम्ही ती वहीत चिकटवा आणि त्याखाली त्यांचे विचार शोधून लिहा पुढच्या पाठात भेटूया तोपर्यंत हसा खेळा शिस्त पाळा धन्यवाद